एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
पुण्यातून एक हृदयद्रावक घटना समोर येते. पुण्यातील एका पती पत्नीवर केलेली लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया दोघांच्याही जीवावर बेतली आहे. लिव्हर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रियेनंतर पती आणि पत्नी दोघांचाही मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना पुण्यातील एका रुग्णालयात समोर आली. पुण्यातील डेक्कन परिसरातील प्रसिद्ध रुग्णालयामध्ये पती पत्नीचं लिव्हर ट्रान्सप्लांट करण्यात आलं होतं, पण या शस्त्रक्रियेनंतर दोघांचाही मृत्यू झालाय. बापू बाळकृष्ण कोमकर आणि कामिनी बापू कोमकर असं मृत्यू झालेल्या पती पत्नीचं नाव आहे. कोमकर दाम्पत्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या नातेवाईकांचा रुग्णालयावर उपचारात हलगर्जीपणा केल्याचा आरोप केला आहे. हॉस्पिटल आणि तेथील डॉक्टरांनी उपचारात हलगर्जीपणा केल्यामुळेच कोमकर दाम्पत्याचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केलाय. पती कामिनी कोमकर यांनी पती बापू कोमकर यांना स्वतःचं लिव्हर दान केलं होतं. लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया मागील आठवड्यात बुधवारी झाली होती. पती बापू कोमकर यांच्यावर लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया झाली, पण शस्त्रक्रियेच्या लगेचच दोन दिवसात म्हणजे शुक्रवारी त्यांचा मृत्यू झाला. तर पत्नी कामिनी कोमकर यांचा बरोबर आठ दिवसांनी म्हणजे आज शनिवारी रुग्णालयात मृत्यू झालाय. पती पत्नीवरील या लिव्हर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रियेनंतर झालेल्या मृत्यूला डॉक्टर जबाबदार असल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. संबंधित रुग्णालयाचं व्यवस्थापन आणि संबंधित डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी कोमकर यांच्या नातेवाईकांनी केली आहे.
मी लहान आहे, मी आम्ही कसं करणार पुढचा संसार आता आम्हालाच कळते. आ, पप्पा गेले माझे, आम्ही कसं तरी थोडंफार एक्सेप्ट केलं. आता मी माझ्या बहिणीला कसं सावरू मला काहीच कळत नाही. कसं सावरू तिला मी? माझी लहान बहीण आहे माझी, कसं करू मी तिचं? आमचं पुढं कसं होणार आहे? हे कोण जिम्मेदारी हे डॉक्टर लोक तरी घेणार का आमची जिम्मेदारी? आम्ही लहान मुलं आहेत, आम्ही आमचं काहीच नाही. माझं तर शिक्षण चालू आहे, काहीच नाही अजून. मला कमवायचं ना धमवायचं काय? आम्ही कुठं कर्ज काढले आम्हाला माहिती आहे. खूप लोकांकडून काय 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 करून आम्ही, आम्हाला आमच्याकडे एवढी आप हेच नव्हती, ऐपत पण नव्हती की लोक यांच्याकडून मी पैसे घेईल वगैरे. पण आम्ही कुठून ना कुठून तरी क करून पैसे यांना केले, जमा केले. आता आम्ही प खूप आम्हाला खूप मोठे अमाऊंट सांगितले होते, आम्ही थोडेफार कुठ कुठून ना कुठून तरी केली. आता आम्ही कसं करणार? आमचे माझ्या बहीण आणि मी कसं करू मला काहीच समजत नाही. माझ्यावरती अख्खी जिम्मेदारी. प मग पप्पा गेले तेव्हा जिम्मेदारी होती, मी एक्सेप्ट केलं बाबा की पप्पा गेलेत. पण आता आई पण, माझी आई चालता फिरते होती, मग तिचं कसं, तिचं असं नव्हतं व्हायला पाहिजे. ती डोनर होती. आम्हाला आहे ना क कळलं होतं की डोनरला काहीच होत नाही, फक्त थोडीशी झिरो पॉईंट फोर पर्सेंट, पण ते ते तर काहीच नसते, एक टक्का पण नाही असं म्हणले. ते म्हणतात की काय नाही होणार, डोनरला काहीच नाही होणार, फक्त जे जे घेणार आहेत ना त्यांना थोडंफार होईल. आमच्या आम्ही आता काय कसं करू? मी माझी बहीण लहान आहे, मी कसं आहे, मी कसं करणार मला काहीच कळत नाही. प खूप फायनान्शियली आमच्याकडे खूप जिम्मेदारी आहेत, कसं करू मला काहीच कळत नाही. आमचं मागं नाही, क- मामा नाही ना, काका नाही ना, कोणच नाही. आम्ही कसं करणार? मी, माझी बहीण आणि मी कसं करू, मला काहीच कळत नाही. कोण आहे, काय काय कारवाई व्हायची ते करा. मला आम्हाला न्याय भेटला पाहिजे, काही ना काहीतरी करून आम्हाला न्याय भेटला पाहिजे. खूपच मोठी जिम्मेदारी आली आता.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.